नमस्कार, मी सुभाष मिसाळ बोलतो आहे, मोटिवेशनल स्पीकर आणि counsellor, medical admission process, Jay Vijay Academy and Career Guidance, Akluj. आज शुक्रवार सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजता. विद्यार्थ्यांनी पालकमित्र हो, मेडिकल ॲडमिशन प्रोसेसमधील जी सगळ्यात महत्त्वाची लाईन, एक नंबरची लाईन ज्याला आपण म्हणतो, जी की सेंट्रलद्वारे एम सी सीद्वारे कंडक्ट केली जाते, ही लाईन म्हणजे पंधरा टक्के ऑल इंडिया आणि डीम. या लाईनचं रजिस्ट्रेशन चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून चालू झालेले आहेत. ते वीस ऑगस्ट लास्ट डेट आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना या लाईनमध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी या लाईनमध्ये रजिस्ट्रेशन करावं. आता अनेक विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडलेला असेल की मला बी एम एस घ्यायचं आहे, मग मी या लाईनमध्ये रजिस्ट्रेशन करावं का? तर ज्या विद्यार्थ्यांना B M S, B H M S किंवा इतर मेडिकल कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी या लाईनमध्ये बिलकुल रजिस्ट्रेशन करू नये. कारण ही लाईन जी आहे ते ग्रुप ए, साधारणपणे मेडिकलमध्ये ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी असे तीन ग्रुप या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेसमध्ये पाडलेले आहेत. त्यामधील असणारा group A M B B S, B D एससाठी आहे, group B B M S, B H M एससाठी आहे आणि ग्रुप सी इतर कोर्सेससाठी आहे, नर्सिंगसह बी पी टी एच वगैरे वगैरे. <clears throat> तर ज्या विद्यार्थ्यांना फक्त एम बी बी एस आणि बी डी एससाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे अशाच विद्यार्थ्यांनी या लाईनमध्ये रजिस्ट्रेशन करावं. त्यात अजूनही पुढं जाऊन ज्या विद्यार्थ्यांना जास्त स्कोअर आहे नीटमध्ये अशाच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं. खूप कमी स्कोअर असेल तर अशा विद्यार्थ्यांनी पंच्याऐंशी टक्केची जी आपली लाईन आहे स्टेटची यामध्ये रजिस्ट्रेशन करावं, जे अजून चालू झालेले नाहीत. साधारणपणे सहाशेच्या पुढील विद्यार्थ्यांनी या लाईनमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं कधीही चांगलं असेल. पण तुम्ही म्हणाल की एखाद्या विद्यार्थ्याला पाचशे आहेत, साडेपाचशे आहेत आणि मग आम्ही रजिस्ट्रेशन का करू नये? तर तुम्हीसुद्धा रजिस्ट्रेशन करू शकता ज्या विद्यार्थ्यांना पाचशे साडेपाचशे स्कोर आहे आणि या लाईनमध्ये भाग घेऊ शकता आणि आपल्याला तुम्ही अंदाजही घेऊ शकता की आपल्याला कोणते कॉलेज मिळेल किंवा आपला जो नंबर आहे या लाईनमध्ये किंवा ऑप्शनमध्ये कधी येईल किंवा कुठल्या कॉलेजचा आपल्याला नंबर लागेल, हा अंदाज थोडासा जर घ्यायचा असेल तर तुम्ही इथं रजिस्ट्रेशन करू शकता. चॉईस फिलिंग करत असताना, ऑप्शन एंट्री करत असताना तुम्ही संपूर्ण भारतातील ज्या गव्हर्मेंट कॉलेज आहेत या कॉलेजची या ठिकाणी प्रेफरन्स टाकू शकता. समजा एखाद्या विद्यार्थ्याला गुजरातमधील एखादं कॉलेज हवं आहे गव्हर्मेंटचं, तर असा विद्यार्थी रजिस्ट्रेशन करून गव्हर्मेंटचं गुजरातचं कॉलेजचं चॉईस टाकू शकतो.
उत्तर प्रदेशमधल्या कॉलेज टाकू शकतो, मध्य प्रदेश म्हणजे भारतातील जेवढे काय राज्य आहेत, केरळ असेल, पंजाब असेल, बिहार असेल, सर्वच राज्यातील कॉलेजची चॉईस या ठिकाणी विद्यार्थी या लाईनमध्ये चॉईस फिलिंग करताना टाकू शकतो. शिवाय महाराष्ट्रामध्येही समजा एखाद्या विद्यार्थ्याला जी एस पाहिजे आणि जी एस पंच्याऐंशी टक्केमधून मिळेल की पंधरा टक्केमधून मिळेल, तर ते आपल्याला सोपं पंच्याऐंशी टक्केमधूनच असू शकतं. परंतु एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की नाही, मी रजिस्ट्रेशन करतो आणि फक्त जी एसच एकच चॉईस या ठिकाणी महाराष्ट्रातील टाकणार आहे, टाकू शकता तुम्ही. तशा पद्धतीचा प्रयत्न करू शकता की तुम्हाला एक प्रकारचा अंदाज येईल आणि त्यामुळं अशा पद्धतीचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्हाला वीस तारखेपर्यंत याची मुदत आहे. रजिस्ट्रेशन करत असताना बिलकुल गडबड करू नका, गोंधळून जाऊ नका, मोबाईलवर करू नका. जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर ऑफिसशी आमच्या संपर्क साधा, Jay Vijay ACADEMY, तुम्हाला व्यवस्थितपणे रजिस्ट्रेशन या ठिकाणी करून दिलं जाईल. रजिस्ट्रेशन कुठून तरी फोन करून इकडून तिकडून सांगून असं करा, मला काम आहे, अमुक तमुक असं न म्हणता स्वतः या ठिकाणी उपस्थित राहूनच करावं की जेणेकरून चुका होणार नाहीत, चुका टाळता येतील. थोडासा वेळ काढा आणि हे रजिस्ट्रेशन या ठिकाणी आपण करून घ्या, ज्यांना गरज आहे अशा विद्यार्थ्यांनी एम बी बी एस आणि बी एड एसवाल्यांनी. आता दुसरा विषय आहे Deemed युनिव्हर्सिटी. ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण आहेत, साधारणपणे तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे आणि एम बी बी एस करण्याची प्रचंड इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा एक ऑप्शन आहे की जास्त पैसे खर्च करून एम बी बी एस करता येतं, ते म्हणजे डीम लाईनमधून. Deemed युनिव्हर्सिटी आहेत आपल्या भारतामध्ये आणि कुठेही भारतामध्ये, दिल्ली असेल, पंजाब असेल, उत्तर प्रदेश असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, केरळ असेल, कुठल्याही राज्यातील डीमची ऑप्शन एंट्री तुम्हाला करता येते आणि त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन या ठिकाणी घेता येतं. यासाठी तुम्हाला दोन लाख रुपये रिफंडेबल डिपॉझिट ॲडमि तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे या रजिस्ट्रेशनच्या वेळेला करावं लागेल. हे जे डिपॉझिट आहे या ठिकाणी ट्रान्सफर करताना मात्र काळजी घ्या, तुमच्याच खात्यावरून या ठिकाणी हे दोन लाख रुपये डिपॉझिट ट्रान्सफर करा की जेणेकरून या ठिकाणी हे पैसे ज्या खात्यावरून ट्रान्सफर झालेले आहेत त्याच खात्यावर या ठिकाणी रिटर्न येतात, इतर खात्यावर ते जाऊ शकत नाहीत. त्यामुळे जर तुम्ही डीमचं रजिस्ट्रेशन करत असाल तर तुमच्याच खात्यावरून या ठिकाणी हे दोन हजार रुपये पाठवा की जेणेकरून परत या ठिकाणी तक्रारी होणार नाहीत किंवा आपल्याला त्याची चौकशी करत बसायची पाळी येणार नाही. डीममध्ये तुम्ही पंधरा टक्केमधल्यासारखंच कोणत्याही राज्यातील आणि कितीही कॉलेज या ठिकाणी टाकू शकता. फक्त आपल्या खिशाचा मात्र तुम्हाला सल्ला घ्यावा लागेल. मी पाठीमागच्या दोन तीन क्लिपमध्ये सांगितलं आहे की जुलै महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाने डीम परीक्षा फी माफीविषयीची सुद्धा जी आर या ठिकाणी काढलेला आहे, शासन निर्णय काढलेला आहे. तो या ठिकाणी लागू होईल न लागू होईल, परंतु हा शासन निर्णय आल्यानंतर मुलींचं मोफत शिक्षण असेल किंवा हा असेल, हा या ठिकाणी लागू होईलच. तरीही तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता, चॉईस फिलिंग करू शकता आणि ॲडमिशनच्या वेळी जाऊन तुम्ही तिथं कॉलेजवर विचारू शकता की अशा पद्धतीचा जी आर आहे आणि मग तो आम्हाला फी माफी होईल का. साधारणपणे एम बी बी एससाठी नऊ लाख रुपये फी माफी आहे. त्यावेळेला तुम्हाला नेमकं या ठिकाणी समजेल. जर तुम्हाला वाटलंच किंवा पूर्णच फी या ठिकाणी घेणार असं सांगितलं तर या ठिकाणी पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला फ्री एक्झिट आहे. त्यामुळे तुम्हाला एक प्रकारचा अंदाज येईल आणि तुम्ही जे वंचित ॲडमिशनपासून राहणार होता ते राहणार नाही. कारण जे डीम कॉलेज आहेत त्या डीम कॉलेजला साधारणपणे महाराष्ट्रामध्ये बावीस लाखाच्या पुढे बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस पर इयर अशी फी आहे. त्यातील नऊ लाख जर या ठिकाणी शासन भरत असेल तर या ठिकाणी नंतर ते प्रायव्हेटच्या जोडीलाच हे डीम कॉलेज येतात. आणि म्हणून या ठिकाणी अदर स्टेटला जाण्यापेक्षा किंवा इक इकडं तिकडं इतरत्र जाण्यापेक्षा किंवा रिपीट करण्यापेक्षा हाही मार्ग या ठिकाणी तुम्हाला चांगला असेल. त्यामुळे थोडासा याच्यावर विचार करा आणि स्मार्ट डिसिजन घ्या डीम युनिव्हर्सिटीमध्ये रजिस्ट्रेशन करून. आता अनेकांचे फोन आले की हा जो शासन निर्णय आहे हा फक्त मुलींसाठीच आहे की सर्वांसाठी आहे? तर डीम बाबतीत जो शासन निर्णय आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी आहे, हा फक्त मुलींसाठी नाही. जो काही मुलींसाठी शासन निर्णय आहे तो पाठीमागे आलेला, तो डीम सोडून गव्हर्मेंट आणि इतर सर्व प्रायव्हेट कॉलेजला लागू आहे, तो डीम युनिव्हर्सिटीला नाही. परंतु स्वतंत्र एक सर्वांसाठी शासन निर्णय आहे की एम बी बी एससाठी नऊ लाख आणि बी डी एससाठी तीन लाख चाळीस हजार फी माफी होणार. त्यामुळे तुम्ही फक्त चर्चा न करता रजिस्ट्रेशन करून रितसर लाईनमध्ये जाऊन जर तुम्हाला कॉलेज अलॉटमेंट झालं किंवा अलॉट झालं तर त्या ठिकाणी त्या कॉलेजवर जाऊन ॲडमिशनच्या वेळेला तुम्ही चौकशी करू शकता, तुम्हाला अंदाज येईल. आणि जर तुम्हाला नकोच असेल तर तुम्हाला फ्री एक्झिट आहे, तुम्ही ते ॲडमिशन सोडवू शकता. तुमचं जे डिपॉझिट आहे ते डिपॉझिट कुठेही जाणार नाही. आता याच्यामध्ये कोणकोणत्या कॉलेजचा साधारणपणे समावेश आहे तर याच्यामध्ये श पंधरा टक्के पूर्ण भारतातील गव्हर्मेंटच्या कॉलेजच्या जागा, डीम युनिव्हर्सिटीच्या शंभर टक्के जागा डेंटलसह, बनारस हिंदू विद्यापीठमधील मेडिकल आणि डेंटलसाठीच्या शंभर टक्के जागा, भारतातील सर्व एम्सच्या शंभर टक्के जागा, पुदुचेरी आणि कराईकल येथील जिपमरच्या शंभर टक्के जागा, अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या शंभर टक्के जागा, दिल्ली विद्यापीठमधील असणारं जे इंद्रप्रस्थ विद्यापीठ आहे याच्यामधील पंच्याऐंशी टक्के कोट्यासाठीच्या जागा, जामिया मिलिया इस्लामियामधील डेंटलच्या शंभर टक्के जागा, पंधरा टक्के I P कोट्या सीट्स अशा पद्धतीच्या जागा या ठिकाणी याच्यामध्ये भारतातील आहेत. त्यामुळे इथं रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आमच्या ऑफिसशी संपर्क करा, तुम्हाला व्यवस्थितपणे रजिस्ट्रेशन आमच्या ऑफिसकडून करून दिलं जाईल. जर आमच्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा की जेणेकरून तुम्हाला मेडिकल ॲडमिशन प्रोसेसची माहिती या ठिकाणी अद्ययावत मिळेल, ऑथेंटिक मिळेल. कारण Jay Vijay ACADEMY हे एक ऑथेंटिक अकॅडमी आहे, विश्वसनीय अकॅडमी आहे. गेल्या दहा वर्षापासून अकलूज परिसरातील सोलापूर, सातारा, पुणे, सांगली या आसपासच्या जिल्ह्यातील अनेक विद्यार्थ्यांना, हजारो विद्यार्थ्यांना M B B S, B M S, B H M S, B M S, veterinary अशा अनेक कोर्सेसला चांगल्या पद्धतीने ॲडमिशन करून दिलेले आहेत. आणि त्यामुळे तुम्हाला जर ॲडमिशन करायचे असतील तर एक एक वेळ अवश्य Jay Vijay अकॅडमीशी भेट द्या. अगदी ऑथेंटिकपणे ॲडमिशन या ठिकाणी आपले करून दिली जातील. अगदी ॲडमिशनमध्ये ॲडमिशन प्रोसेसमध्ये ट्रान्सपरन्सी आणली जाईल. कसल्याही पद्धतीचा या ठिकाणी तुमचा विश्वासघात होणार नाही याची काळजी, याची दखल या ठिकाणी घेऊन सर्व माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला या ठिकाणी दिली जाईल. त्यामुळे एक वेळ अवश्य Jay Vijay अकॅडमीशी भेट द्या. आता दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पंधरा टक्के ऑल इंडियामध्ये पंधरा टक्के जे गव्हर्मेंटच्या सीट्स आहेत त्या कोणत्या राज्यामध्ये किती आहेत, आपल्याकडे तशा पद्धतीची यादी उपलब्ध आहे की जेणेकरून तुम्ही चॉईस फिलिंगच्या वेळेला ह्या यादीचा अभ्यास करून जर चॉईससाठी गेला, प्रेफरन्ससाठी गेला तर तुम्हाला नेमका अंदाज येऊ शकतो कोणत्या राज्यातील कोणतं कॉलेज आहे, तिथला कट ऑफ काय होता गेल्या वर्षी आणि त्यामुळे आपल्याला हे खूप छान कॉलेज आहे, मग हे आपल्याला मिळेल का याचा अंदाज घेऊन जर तुम्ही चॉईस फिलिंगसाठी गेला तर चॉईस फिलिंग करणं तुम्हाला या ठिकाणी सोयीचं जाईल. सगळ्या राज्यातील कॉलेज फक्त आकडेवारी इथं सांगत आहे. ज्यांना कोणाला कॉलेजची यादी आणि कट ऑफ पाहिजे असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहे, त्यांनी आमच्या Jay Vijay अकॅडमीशी संपर्क साधू शकता. हे तुम्हाला प्रेफरन्ससाठी, ऑप्शन एंट्रीसाठी खूप गरजेचं आहे.
तर साधारणपणे पहिलं राज्य येतं ते म्हणजे आपलं महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये साधारणपणे एकतीस कॉलेज आहेत. एकतीस कॉलेजचा समावेश तुम्हाला या ऑप्शन एंट्रीमध्ये चॉईस फिलिंगमध्ये करता येतो. त्यानंतरचं दुसरं राज्य आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशमध्ये या ठिकाणी एक गव्हर्मेंट कॉलेजचा समावेश तुम्हाला करता येतो तुमच्या ऑप्शन एंट्रीमध्ये. अंदमान निकोबार याच्यामध्ये सुद्धा एक कॉलेज आहे. ये याही कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या चॉईसमध्ये या ठिकाणी करता येतो. तशा पद्धतीने अभ्यास करून तुम्हाला किंवा तिथे लोकेशन पाहून तुम्हाला हे सर्व करता येईल. आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशामधील साधारणपणे अठरा कॉलेज तुम्हाला तुमच्या ऑप्शन एंट्रीमध्ये टाकता येतात. आसाम, आसाममधील तेरा कॉलेज तुम्हाला तुमच्या ऑप्शन एंट्रीमध्ये चॉईस फिलिंगमध्ये टाकता येतात. बिहार, बिहारमध्ये सुद्धा तुम्हाला गव्हर्मेंट कॉलेज पंधरा टक्केमध्ये तेरा कॉलेजचा समावेश या ठिकाणी करता येऊ शकेल. ते कोणते आहेत त्याची यादी आपल्याकडे उपलब्ध आहे. यानंतर चंदीगड, चंदीगडमधील एक कॉलेजचा समावेश तुम्हाला करता येईल. यानंतर दाद दादरा नगर हवेली याच्यामधील एका कॉलेजचा समावेश तुम्हाला करता येईल. यानंतर दिल्ली, दिल्लीमधील एका कॉलेजचा समावेश तुम्हाला करता येईल. यानंतर दिल्लीमधील दिल्ली युनिव्हर्सिटीचे तीन आहेत. त्यानंतर गुरु गोविंद सिंग युनिव्हर्सिटीचे चार आहेत आणि एम्स एक आहे. या सर्व कॉलेजचा समावेश या ठिकाणी याच्यामध्ये तुम्हाला करता येईल. गोवा राज्य, गोव्यामध्ये एक कॉलेज आहे, गोवा मेडिकल कॉलेज पणजी, याचाही समावेश तुम्हाला या ठिकाणी करता येईल. यानंतर गुजरात, गुजरातमधील दहा मेडिकल कॉलेजचा समावेश तुम्हाला ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. यानंतर हरियाणा, हरियाणा हरियाणामधील सहा कॉलेजचा समावेश तुम्हाला ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. यानंतर हिमाचल प्रदेश, हिमाचल प्रदेशामधील सात कॉलेजचा समावेश तुम्हाला ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. यानंतर जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरमध्ये साधारणपणे अकरा कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. यानंतर झारखंड, झारखंडमधील सात कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या ऑप ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. कर्नाटक जे आपल्या शेजारचं राज्य आहे, सीम सीमेलगतचं राज्य आहे, येथील चोवीस कॉलेजचा समावेश तुम्हाला ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. यानंतर केरळा, जे की शैक्षणिकदृष्ट्या खूप चांगलं असं राज्य आहे, या केरळमधील बारा कॉलेजचा समावेश तुम्हाला ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. यानंतर मध्य प्रदेश, जे आपल्या शेजारी राज्य आहे, या याच्यामध्ये सुद्धा तेरा कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. यानंतर मणिपूर, मणिपूरमधील दोन कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. मेघालया, मेघालयामधील एका कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. मिझोराम, मिझोरमचाही एका कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. ओडिसा, ओडिसामध्ये सात कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. यानंतर पॉंडिचेरी, पॉंडिचेरीचा एक गव्हर्मेंट कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. पंजाब, पंजाबमधील पाच कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या चॉईस फिलिंगमध्ये ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. राजस्थान, राजस्थानमधील सव्वीस कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. तामिळनाडू, तामिळनाडूमधील साधारणपणे अडोतीस कॉलेजचा समावेश तुमच्या तुम ऑप्शन एंट् एंट्रीमध्ये करता येईल. यानंतर तेलंगणा, तेलंगणामधील दहा कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या चॉईस फिलिंग ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. यानंतर तिरु त्रिपुरा, त्रिपुरामधील एका कॉलेजचा समावेश तुम्हाला चॉईस फिलिंगमध्ये करता येईल. उत्तराखंड, उत्तराखंडमधील पाच कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या चॉईस फिलिंगमध्ये करता येईल. यानंतर उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशमधील पस्तीस कॉलेजचा समावेश तुमच्या ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. वेस्ट बेंगॉल, वेस्ट बेंगॉलमधील अठरा कॉलेजचा समावेश तुम्हाला तुमच्या ऑप्शन एंट्रीमध्ये करता येईल. तर अशा पद्धतीचे हे स्टेट्स आहेत आणि या स्टेटमधील तुम्हाला जर एखादं कॉलेज खूप छान वाटलं, आणि आहेत तसे दिल्लीमध्ये असेल किंवा गुजरातमध्ये असेल, खूप छान कॉलेज आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप छान कॉलेज आहेत. हे जे टॉपचे कॉलेज आहेत, हे टॉपचे कॉलेज जर तुम्हाला पाहिजे असेल, कुठेही जाण्याची तयारी असेल, अनेक लोक अजूनही आपल्या महाराष्ट्रामध्येच अडकून बसतात, कुठेतरी इतरत्र जातात, परंतु जाम लांब आणि जवळचा विषय न घेता कॉलेज जर टॉपचं कॉलेज आपण भारतामधील पाहिलं आणि तिथला जर आपण प्रेफरन्स दिला, चॉईस फिलिंग केली, तर तुम्हाला ते कॉलेज या ठिकाणी या राऊंडमध्ये मिळू शकतं. ही एक आपली सुवर्णसंधी आहे. लांब आहे, घरापासून खूप लांब आहे, कसं होईल, हा मुळीच या ठिकाणी विचार मनामध्ये आणू नका. आपल्याला जर टॉपचं बनायचं असेल तर टॉपच्याच कॉलेजवर तुम्हाला जावं लागेल, हा विचार करा आणि तशा पद्धतीची तुमची चॉईस फिलिंग करताना करा. चॉईस फिलिंग आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीनं स्मार्ट चॉईस फिलिंग या ठिकाणी करून देऊ, तेही तुमचं तुमचं जे मत आहे ते विचारात घेऊन. <clears throat> यानंतर जे डीमचे कॉलेज आहेत, हे डीमचे कॉलेजसुद्धा संपूर्ण भारतामध्ये आहेत. ज्यांना त्या ठिकाणी आर्थिक पाठबळ आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हा ऑप्शन चांगला आहे. मार्क्स थोडी कमी आहेत, तर जस्ट इलिजिबल असाल तुम्ही तरी तुम्हाला पॉंडिचेरीमधील कॉलेज मिळू शकतात. गाझियाबादमध्ये एक कॉलेज आहे, हे सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. स स- संतोष मेडिकल कॉलेज म्हणून आहे. खूप छान कॉलेज आहेत. फी भरमसाठ आहे, पण कॉलेज मात्र टॉपचे आहेत. जर तुम्हाला एम बी बी एस करायचं असेल, खूप कमी मार्क्स असतील तर डीम युनिव्हर्सिटीमधून तुम्ही करू शकता. A to Z counselling process या डीम डीम युनिव्हर्सिटीची असेल, पंधरा टक्के ऑल इंडियाची असेल, पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा असेल किंवा अदर स्टेट कोटा असेल किंवा इतर कुठलेही मॅनेजमेंट कोटा असेल, तर आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीनं काउन्सिलिंगद्वारे ॲडमिशन करून देऊ. एक वेळ अवश्य आमच्या Jay Vijay ACADEMYशी भेट द्या. तुमच्या मनातील सर्व डाऊट्स या ठिकाणी दूर केले जातील. A to Z process information, त्याचप्रमाणे तुमचे फॉर्म रजिस्ट्रेशन करणं आणि तुम्हाला अलॉटमेंट मिळवून देणं, अलॉटमेंट मिळाल्यानंतर तुमचे जे डी डीविषयी माहिती तुम्हाला देणं, हे पूर्ण प्रोसेस ए टू झेड. इतरत्र कुठेही जाण्याची तुम्हाला गरज नाही. एकच ठिकाण, एकमेव ठिकाण, ती म्हणजे Jay Vijay ACADEMY. एक वेळ अवश्य भेट द्या. आज बस इतकंच. ऑल the best. धन्यवाद.